तप तप अश्रू गळती, तप तप अश्रू गळती, काग मुक्ता काऊन लरती, काग मुक्ता काऊन लरती. भांडे आणाय गेली गावात, भांडे आणाय गेली गावात, दगड फेकून हाणलाय गालात, दगड फेकून हाणलाय गालात. तप तप अश्रू गळती, तप तप अश्रू गळती, काग मुक्ता काऊन लरती, काग मुक्ता काऊन लरती. सीता आणाय गेली गावात, सीता आणाय गेली गावात, शेण चिकुल मारलाय गालात, शेण चिकुल मारलाय गालात. तप तप अश्रू गळती, तप तप अश्रू गळती, काग मुक्ता काऊन लरती, काग मुक्ता काऊन लरती. ज्ञानेश्वराची मैना प्रमाण, ज्ञानेश्वराची मैना प्रमाण, पाठीवरी भाकरी थापान, पाठीवरी भाकरी थापान. तप तप अश्रू गळती, तप तप अश्रू गळती, काग मुक्ता काऊन लरती, काग मुक्ता काऊन लरती.